तिळाची गोडी प्रेमाची माडी, माडीचा जिना प्रेमाच्या खुणा, मायेचा पाना साऱ्यांच्या मना, म्हणूनच एक तीळ सात जना. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा जो दिवस असतो किंक्रात. किंक्रात म्हणजे काय, या दिवशी आपल्याला कोणते कामे वर्ज्य आहेत व कोणते कामे करायचे आहेत, तर ही सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. भोगी व मकर संक्रांत नंतर किंक्रात सण साजरा केला जातो. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस संक्रांत करी दिन म्हणून साजरा करतात आणि याच दिवसाला किंक्रात देखील असे म्हटले जाते. तर नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांती हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात म्हणून साजरा करतात. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रात म्हणजेच करी दिन असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करत नाहीत. या पाठीमागची पौराणिक कथा म्हणजे फार वर्षापूर्वी संकारसूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून देखील दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला बिलकुलही घेतला जात नाही, म्हणजे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर किंक्रात कशी साजरी करतात? तर किंक्रातच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी सेनात हात घालू नये असे देखील सांगितले जाते. किंक्रातला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते, ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा किंक्रातच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प्रथा आहे. या दिवशी आपल्याला कोणतेही चांगले काम करायचे नाहीये, म्हणजे गाडी घेणे, घर घेणे, लग्न, साखरपुडा किंवा मुंडन हे जे असे कार्यक्रम आहेत तर हे शुभ कार्य या दिवशी केले जात नाहीत. चांगल्या कामाची सुरुवातही या दिवशी करू नये. या दिवशी लांबचा प्रवास टाळावा, घरात वादविवाद टाळावा, मन अगदी शांत ठेवावे, शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे, कुलदेवताचे व देवांची पूजा करावी, तसेच नामस्मरण करावे. तसेच या दिवशी देवीची पूजा करून देवीला गोडाधोडाचा नैवेद्य देखील दाखवला जातो.
तर या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवणे हे खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. जसे काही तिळगुळाचे महत्त्व आहे, तसेच या दिवशी किंक्रातीच्या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतांचे, आपल्या गुरूंचे, देवांची पूजा तसेच नामस्मरण जेवढे होईल तेवढे आपण करावे. बाकी इतर कोणतेही शुभ कार्य या दिवशी करायचे नाहीयेत. दक्षिण भारतात किंक्रातीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात, त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. तर अशा प्रकारे किंक्रात ही साजरी केली जाते. असे हे 3 दिवस पौष मासाची गोड सुरुवात करून देतात. या मासात आणखीही व्रत वैकल्य केली जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.